नमस्कार, कशा आहात सगळे? चला, आज मस्तपैकी चिकन करायचं चाललेलं आहे. बघू शकता, इथं सगळं ठेवलेलं आहे. अगोदर आपण तेल टाकलेलं आहे, त्यात तेजपत्ता टाकून घेते आणि आपला हा हिरवा मसाला, कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं याचं आहे वाटण, आपण टाकून घेऊया. आहा. आणि जरा कसला आवाज येतोय. <laughs> इथं बघू शकता, काय आपलं मस्तपैकी एक शिट्टी केलेली आहे, चिकनची शिजवून घेतलेला आहे. तर रस्सा करायचा आहे, त्यासाठी मी एक तेल टाकलेलं अगोदरच. तेलामध्ये तेजपत्ता आणि आपला हिरवा मसाला टाकलेला आहे. आता मसाला करपू नये म्हणून ज्यांना आवडतं ते टाकतात, मी टाकतेच. जरा टोमॅटो टाकायचा. तेल खूप गरम झालेलं ना, मसाला छान झालेला आहे, तळला गेलाय. आता इकडे आहेत आपले मसाले. इथं जिरा पावडर आहे, धना पावडर आहे, हळद आणि तिखट आपल्याला टाकायचं तर आपल्या आवडीनुसार. धना पावडर टाकली, जिरा पावडर, हळद आणि तिखट किंवा चटणी. एक मी 3 चमचे टाकते, 3 3.5 चमचे, कारण का रस्सा करायचा ना आपल्याला भरपूर. या जेवायला तुम्ही पण. <laughs> हे टाकलेलं आहे तिखट. आता छान ह्याला तेलामध्ये होऊ द्या. वा, खमंग दिसतंय. आणि इकडं आहे आपला चिकन मसाला. वा, मसालेच मसाले झाले. आणि तेलातच थोडीशी कोथिंबीर टाकूया. काय होतं आहे तशी हिरवी राहते छान.
आणि थोडासा हा स्टॉक टाकूया, म्हणजे छान तळला जाईल मसाला सगळा, कच्चा राहणार नाही. वा, मस्त. सगळे मसाले टाकल्यानंतर कसं दिसतंय बघू शकताय. आहा हा हा हा. इकडे टाकलेली आहे बिर्याणी, बिर्याणी टाकलेली आहे इथं. आता हे चांगलंच तळला की नाही मसाला, मग हे टाकायचं आपला स्टॉक आणि चिकन. इकडे कणिक मळून ठेवलेला आहे. मस्तपैकी असं चाललेलं आहे स्वयंपाक. इकडे बघू शकता. आणि मी हे पण टाकते, हे आपलं तिळाचा कूट आहे, छान लागतो. इकडे घेते तिळाचा कूट टाकायचा, म्हणजे असं घट्टसर होतो रस्सा. चला आता घेते सगळं टाकून करून मस्तपैकी. या तुम्हीही जेवायला. घाईत मसाला आपला शिजला गेला पाहिजे. <laughs> व्हिडिओ करायच्या ज्यात मसाला कच्चा राहिला नको. बघू शकता असं मी करते मस्तपैकी. असं चाललेलं आहे माझं आजचं. संध्याकाळ झालेलं आहे, म्हणजे अंधार पडलाय बाहेर. संध्याकाळचं चाललेलं आहे करायचं. सकाळी जरा वेगळा बेत केलेला. वा, छान मसाला झालेला आहे. आपण चिकन टाकून घेऊ. आता काय होणार आहे, मला टाकता येणार नाही, त्यामुळं आता मस्तपैकी व्हिडिओ बंद करून करत बसते रस्सा. या सगळे खायला. बघू शकताय असं. तर हेच घेते मी सगळं टाकून, कारण का गरम आहे आणि मला टाकता येणार नाही. आज असा बेत चाललेला आहे, मस्त चिकन करायचा. चला या सगळे खायला. घेते म्हणजे करणार आहे आता. <laughs> करणार आहे, केल्यानंतर <laughs> सगळ्यांना आमंत्रण. इसी बात पे धन्यवाद.